नितेश राणेंवर तत्काळ गुन्हे दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करा शरद कोळी प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या नितेश राणेंना ग्रहविभाग विभाग सांभाळायला दिलाय का नितेश राणे यांनी महाराष्ट्रातील पोलिसांना खेळणं समजू नये सत्तेचा माज आणि ही मस्ती बरी नाही जातीय तेट निर्माण करणाऱ्या नितेश राणेंवर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री खाते नितेश राणे यांना सांभाळायला दिलेलं आहे का नितेश राणेंच्या प्रकरणामध्ये जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचं काम भाजप देखील जबाबदार असल्याचं ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांनी सांगितले काल माळशिरस मध्ये जातीवादी भाजपचा आमदार नितेश राणे यांनी जातीय तेढ निर्माण करण्याचे वक्तव्य केलेलं आहे नितेश राण्याचं म्हणणं असं होतं की एका एकाच्या एका घरावरती बुडलेजवर फिरवा मी बघून घेतो पोलिसांच्या समोर मी चितावणी देतोय आमचं कुणी वाकडं करू शकत नाही अशा पद्धतीनं वक्तव्य करून जातीय तेड निर्माण करण्याचं काम केलेलं आहे या नितेश राणेला मला सांगायचं आहे अरे तू महाराष्ट्राच्या पोलीस यंत्रणेला खेळणं समजू नको हीच पोलीस यंत्रणा हीच महाराष्ट्रातली पोलीस तुझ्या घरात घुसले होते ना त्यावेळेस तुझी फाटली होती तुला पळायचं काही नव्हतं तुला आणि तुझ्या बापाला जेवत्या ताट्यावर धक्के मारून ह्याच महाराष्ट्रातल्या पोलिसांनी उचललं होतं हे विसरून जाऊ नको नितेश राणे एवढी मस्ती आणि माल सत्तेचा बरा नाही ही भाजपची सत्ता गेल्यानंतर ह्याच पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून तुझी मस्ती जिरवल्याशिवाय आम्ही देखील स्वस्त बसणार नाही आणि या गृहमंत्री साहेबांना फडणवीस साहेबांना माझी मागणी आहे फडणवीस साहेब आपल्याकडे की असे जातीय ते निर्माण करणारा नितेश राण्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करा याची आमदारकी रद्द करा अहो गृहमंत्री साहेब नेमका गृहमंत्री खातं तुमच्याकडे आहे का सांभाळायला नितेश राण्याकडे दिलेला आहे याची देखील जरा जनतेला सांगा कारण नितेश राणे म्हणतोय बाप आमचा सागर बंगल्यावरती बसलाय आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय अरे नितेश राणे नेमका तुझा बाप कोण आहे तुझा बॉस कोण आहे एकदा जनतेला सांग जर फडणवीस साहेब तुम्ही जर त्याचे बाप असाल तर या प्रकरणामध्ये जातीय करून दंगल घडवण्याच्या प्रकरणामध्ये भाजप देखील जबाबदार आहे ब्युरो रिपोर्ट एस मराठी सोलापूर